आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे. येत्या 48 तासात मान्सून महाराष्ट्रात धडकणार आहे. आजपासून पुढील 3 दिवस तुफान पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलेला आहे. तर मुंबईत 4 आणि 5 जूनमध्ये पावसाचं आगमन होणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवलाय. यामुळे पावसाची प्रतीक्षा लवकरच संपण्याची शक्यता आहे. केरळमध्ये मान्सून वेळेअगोदरच दाखल झाला, त्यामुळे महाराष्ट्रातही मान्सून वेळेअगोदरच दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सूनच्या आगमनाकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. सध्या नैऋत्य मोसमी वारे हे दक्षिण कर्नाटकपर्यंत मजल मारलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मागील काही दिवसांपासून मुंबईत तसंच उपनगरात उकाड्यानं मुंबईकर हैराण झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांना वातावरणाचा त्रास जाणवतोय. दरम्यान मुंबईत कोरडं वातावरण राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. तर ठाणे, पालघरमध्ये उष्ण दमट वातावरणाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, बीड आणि जालना भागात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. या दरम्यान 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याचा अंदाज आहे. तर सोमवारी मुंबईत तापमान 33 ते 35 अंशादरम्यान राहण्याचा अंदाज आहे. तर ठाणे, पालघर भागात उष्ण आणि दमट वातावरण असणार आहे. नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सिंधुदुर्गमध्ये 3 ते 4 जून दरम्यान वादळी वारे, गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे प्रशासनानं जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केलाय. तसंच या काळात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारं वाहणार आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती आहे, त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसात तो कर्नाटकात पोहोचण्याचा अंदाज आहे. तर 7 ते 8 जूनपर्यंत मान्सून राज्याच्या प्रवेशद्वार असलेल्या सिंधुदुर्गात दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. वर्तवलेल्या अंदाजाप्रमाणे जूनच्या सुरुवातीला मान्सूनपूर्व पाऊस राज्यात सक्रिय होईल. त्याप्रमाणे आज 3 जून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड पाऊस वाढण्याची शक्यता आहे. 3, 4 आणि 5 जूनला राज्यात मध्य महाराष्ट्र, अहमदनगर, नाशिक, संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, परभणी, जालन्यामध्ये जोरदार मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 6, 7 आणि 8 जूनला अरबी समुद्रात देखील एक प्रणाली सक्रिय होईल. तसंच 17 आणि 18 जूनच्या जवळपास देखील प्रणाली तयार होणार आहे. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.